नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुण्याचा गुंड, हडपसरमध्ये दहशत असलेला गुन्हेगार टिपू पठाण याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई होणार का? पोलीस प्रशासन मोका अंतर्गत कारवाई करणार का? त्याच्यावरती जे आता काल परवा दोन दिवसापूर्वी जे गुन्हे दाखल झालेले आहेत, एका महिलेची जमीन बळकवल्या प्रकरणी तसेच महिलेला खंडणी मागितल्या प्रकरणी जो गुन्हा दाखल झालाय त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती असं एकंदरीत म्हटलं जातंय की त्याच्यावरती अठ्ठावीस गंभीर असे गुन्हे दाखल आहेत आणि त्या त्याच प्रकरणामध्ये मोक्या अंतर्गत कारवाई होईल का, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, पुण्याचा गुंड तसंच हडपसर परिसरामध्ये दहशत असलेला अठ्ठावीस गुन्ह्याहून अधिक गुन्हे दाखल असलेला सिकंदर उर्फ टिपू पठाण हा याची दहशत ही हडपसर काळेपडळ जो हा सगळा परिसर आहे, सय्यदनगर वगैरे या भागामध्ये भयानक अशी दहशत आहे. आणि या गुन्हेगाराने काल परवा एका महिलेची जमीन बळकवण्याच्या प्रकरणामध्ये त्याच्यावरती काळेपडळ पोलीस स्टेशनला, म्हणजे सदर प्रकरणे बघा, अगोदर हे प्रकरण काळेपडळ पोलीस स्टेशनला गेलं. काळेपडळ पोलीस स्टेशनला जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ म्हणजे नवीनच पोलीस स्टेशन झालेलं आहे काळेपडळ पोलीस स्टेशन. तर या पोलीस स्टेशनला ही सदर तक्रार गेली. त्यानंतर जे झोन पाच चे जे पोलीस उपायुक्त आहेत राजकुमार शिंदे, राजकुमार शिंदे साहेबांकडे म्हणजे डीसीपी म्हटलं जातं त्यांना, त्यांच्याकडे सदर प्रकरण गेलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. म्हणजे काळेपडळ पोलीस स्टेशनला मानसिंग पाटील म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, राजकुमार शिंदे यांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. सदर प्रकरण त्यांनी पाहिलं, सदर प्रकरण गंभीर असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्या त्यामुळं बघा, वीस लाखाची खंडणी मागणे, एका महिलेची जबरदस्तीने जमीन बळकवणे अशा गुन्ह्यासहित म्हणजे असे गुन्हे दोन वकील म्हणजे या प्रकरणामध्ये जे वकील जमिनीची खरेदी विक्री करणारे जे वकील आहेत या दोन वकिलांवरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे हे या दोन वकिलासह अकरा जणांवरती म्हणजे टिपू पठाणसह त्याचा भाऊ वगैरे इजाज पठाण वगैरे यांच्यासह अकरा जणांवरती या प्रकरणी काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला.
बघा, या अगोदर देखील टिपू पठाण याच्यावरती जवळपास अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. त्यातला त्यात आता का गेल्या महिन्याभरातला एक गुन्हा म्हणजे सय्यदनगर भागामध्ये एका कार्यक्रमामध्ये नोटांची उधळण केली, अक्षरशः नोटा उधळल्या. याचं ज्या वेळेस चित्रीकरण बाहेर आलं त्यावेळी मात्र सय्यदनगर पोलीस स्टेशनला त्याच्या काळेपडळ पोलीस स्टेशनला टिपू पठाणवरती पुन्हा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी म्हणजे पोलीस कोठडी मिळाली होती. असं महिनाभर तो जेलमध्ये होता. आताच सुटून बाहेर आला होता. बाहेर आल्यानंतर पुन्हा हे जमिनीचं प्रकरण पुढं आलं. राजकुमार शिंदे डीसीपी म्हणजे हडपसर वानवडी झोन पाचचे ते पोलीस उपायुक्त आहेत. तसंच मनोज पाटील म्हणून पूर्व विभागाचे पोलीस आयुक्त आहेत. अमितेश कुमार हे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत. रंजन कुमार शर्मा हे सहाय्यक आयुक्त आहेत. आणि या प्रकरणामध्ये बघा, आता काल या सगळ्या आरोपींची धिंड काढल्यात काढण्यात आली होती. म्हणजे जिथं हा गुन्हा घडला हडपसर भागामध्ये, म्हणजे सय्यदनगर, हडपसर, काळेपडळ, काळेबराटे अशा या भागामधून या टिपू पठाण, त्याचा साथीदार आणि ह्या दोन वकिलांची धिंड काढण्यात आली होती. आणि आता पोलीस ह्या सगळ्या केसची जमवाजमव करून राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या टिपू पठाणवरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे टिपू पठाणला मोक्का लागेल, याच्यासह त्याचे जे साथीदार आहे या सगळ्यांना म्हणजे मोक्या अंतर्गत कारवाई होईल. पाठीमागं आपण बघितलं की गुंड गजानन मारणे यांच्यावरती याच्यावरती एक गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी पुन्हा एकदा गजानन गजा मारणे याच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई केली. तसंच टिपू पठाण याच्यावरती देखील मोक्या अंतर्गत कारवाई करण्याच्या तयारीत पोलीस प्रशासन आहे. या टिपूची दहशत कमी करण्यासाठी जरी पोलिसांनी धिंड काढली असली तरी धिंड काढून दहशत कमी न हो- होत नाही, दहशत उलटी वाढतच जाते की लोकांना कळते की असा असा भाई आहे, असा असा गुन्हेगार आहे. सर्वसामान्य माणसं हे अशा गुन्हेगारी करण्याच्या लोकांच्या नादी लागत नाहीत. माणसाला असं वाटतं की कुठं त्यांच्याबरोबर आपण वाद करून आपलं नुकसान करून घेता, पोलीस प्रशासन कारवाई करतं नाही करतं, म्हणजे पोलीस प्रशासनावरचा लोकांचा विश्वास उडलाय असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. गुन्हा घडला तरी लोक तक्रार द्यायला सहजासहजी जात नाहीत, परंतु अशा गुन्ह्यांनी म्हणजे जे कारवाई झाली अशा कारवाया जर झाल्या तर मात्र पोलीस प्रशासनाचा पुन्हा विश्वास बसा पोलीस प्रशासनावरती नागरिकांचा विश्वास बसायला वेळ लागणार नाही. हेच या घटनेमधून सध्या तरी एकंदरीत चित्र दिसतंय. म्हणजे की बाबा जमीन बळकवण्याचा प्रयत्न करणाऱ्यावरती गुन्हा दाखल करून वकिलासहित सगळी टोळी आतमध्ये टाकली, जेलात टाकली. याच्या अशा घटनांमुळं नागरिकांचा पोलिसांवरती विश्वास वाढत चाललाय. परंतु या सदर आरोपींवरती मोक्याअंतर्गत देखील कारवाई करायला पाहिजे असं नागरिकांचं मत आहे. म्हणजे एकंदरीत हे आरोपी जर जेलात राहिले तर गुन्हे तरी बाहेर काढणार नाहीत असं लोकांना वाटतं. तर.